नमस्कार, स्वागत आहे तुमचं pimpri Chinchwad न्यूजमध्ये. pimpri Chinchwad शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा आपण घेणार आहोत pimpri Chinchwad न्यूजच्या शहरनामा या खास बुलेटिनमध्ये. pimpri चिंचवडच्या चऱ्होली Wadmukhwadi परिसरातील TapkirChowk सध्या गंभीर वाहतूक कोंडीचा केंद्रबिंदू ठरतोय. अरुंद रस्ते, खड्ड्यांची भरलेली अवस्था, सतत धावणारी अवजड वाहनं आणि वाहतूक नियमांचं सर्रास उल्लंघन यामुळे या चौकात दररोज वाहतूक कोसळते. परिणामी कार्यालयीन वेळा आणि शाळा सुटण्याच्या सुमारास संपूर्ण परिसर ठप्प होतोय. त्यामुळे वाहन चालकांसह तिथे वावरणाऱ्या लोकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. pune महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने पर्यावरण रक्षणासाठी मोठं पाऊल उचललं असून त्यांच्या हद्दीतील अकरा गावांमध्ये सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्यासाठी हालचाली वेग घेत आहे. या सर्व प्रकल्पांसाठी सुमारे तीनशे कोटी रुपयांचा खर्च मंजूर करण्यात आला असून लवकरच यासाठी निविदा प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. pimpri Chinchwad शहरात एका धक्कादायक धर्मांतर प्रकरणाचा पर्दाफाश झालाय. ख्रिश्चन धर्मात रूपांतर करण्यासाठी सिंधी समाजातील नागरिकांना प्रलोभन देण्यात येत असल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. या प्रकरणी एका अमेरिकन नागरिकासह तिघांविरोधात pimpri Chinchwad पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील शेफर जेविन जेकब आणि स्टीवन विजय कदम या दोघांना अटक करण्यात आली असून तिसरा आरोपी अल्पवयीन आहे. लोणावळा पवनानगर दरम्यान असलेल्या दुधिवरे खिंडीत वाहतूक कोंडीचं संकट चिघळलं असून पर्यटकांसह स्थानिक नागरिकांना तासन तास रस्त्यावर अडकून राहावं लागतंय. पावसाळी सहलीसाठी पवना धरण परिसर, गडकिल्ले, धबधबे आणि बोटिंग पॉइंटकडे येणाऱ्या पर्यटकांची संख्या झपाट्याने वाढतीये. मात्र हा मार्ग अरुंद, धोकादायक आणि देखभाली अभावी अक्षरशः जीवघेणा बनत चाललाय. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे या मार्गाची जबाबदारी असली तरी गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्याचं रुंदीकरण हे प्रलंबित आहे. pune शहराच्या मध्यवर्ती भागात वसलेलं pune रेल्वे स्थानक यंदा आपल्या स्थापनेच्या शंभराव्या वर्षाचा सुवर्ण टप्पा पूर्ण करत आहे. सत्तावीस जुलै एकोणीसशे पंचवीस रोजी तत्कालीन मुंबईचे गव्हर्नर सर लेस्ली विल्सन यांच्या हस्ते या भव्य इमारतीचं उद्घाटन झालं होतं. आज सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी या ऐतिहासिक इमारतीला शंभरी पूर्ण झाले. एकोणीसशे पंधरामध्ये नवीन इमारतीचं डिझाईन तयार करण्यात आलं आणि एकोणीसशे बावीसमध्ये प्रत्यक्ष बांधकामास सुरुवात झाली. फक्त तीन वर्षात ही वास्तू उभी राहिली आणि पाच लाख एकोणऐंशी हजार सहाशे पासष्ट रुपयांच्या खर्चातून ती पूर्ण झाली होती. या बातमीपत्रासह आपण इथेच थांबतोय. पाहत रहा pimpri Chinchwad न्यूज.